मी असीन, आदित्य शिरोडकरजी असतील, या समवेत सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. पूर्ण निर्धाराने या लोकसभेचा उमेदवार भविष्यकाळामध्ये कोण आणणार असणार आहेत, काय असणार आहेत हे पक्षश्रेष्ठी ठरवतील, पण ही निवडून आणावी या भावनेतून आजची ही चर्चा झालेली आहे. अनेक उमेदवार पक्षातले पण आहेत, अनेक उमेदवार इतर पक्षातून पण येण्यासाठी इच्छुक आहेत, पण त्याची चर्चा इकडे न करता त्याची जो उमेदवार दिला जाईल पक्षाच्या माध्यमातून त्याला निवडून आणू असं सर्व आम्ही सर्वांनी एकमताने आदरणीय पक्षप्रमुखांना आत्मविश्वास दिलेला आहे. आणि आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की ती सीट जी आमची अधिकाराची आहे, आमचा अधिकार आहे त्याच्यामध्ये, आणि तो काही जरी झालं तरी ती सीट निवडून निश्चितपणे कार्यकर्त्यांच्या जीवावरती आम्ही आणू असा आत्मविश्वास आम्ही आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींना देण्याचं काम Maval Lok Sabha आम्ही देण्याचं काम केलेलं आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गट सुद्धा आग्रही आहे, कारण पार्थ पवार म्हणजे अ, दोन नंबरला मागच्या होते.
नाही, अजिबात नाही, कारण आमची सिटिंग आहेत आणि सिटिंग असल्यामुळे त्यांचा आग्रह अजूनपर्यंत आमच्यापर्यंत आलेला नाही आहे, परंतु तो पक्षश्रेष्ठींकडे आहे. पण मावळ ही आमची हक्काची सीट आहे. मावळमध्ये आमच्याकडे एक मजबूत अनेक कॅन्डिडेटपैकी अनेक मजबूत कॅन्डिडेट आमच्याकडे येत आहेत आहेत त्याची चर्चा पक्षप्रमुख करतील, जे उमेदवार देतील त्याला निवडून आणण्याचं काम संपर्क प्रमुख या नात्याने मी आदरणीय संजय राऊतजींच्या नेतृत्वाखाली आदित्य शिरोडकरजी आम्ही सर्वांनी मिळून करून करू असा निर्धार आम्ही केलेला आहे. आणि त्याचा एक भाग म्हणूनच एकवीस तारखेला आदित्यजींचा दौरा आम्ही प्लॅन केलेला आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये पण आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींची पण उपस्थिती जिल्ह्याच्या माध्यमातून त्याच लोकसभेमध्ये मिळावी असाही प्रयत्न आपण केलेला आहे. काही संघटनात्मक ज्या बाबी होत्या त्या संघटनात्मक बाबी पण आज सर्वांनी मिळून घेऊन एकमताने पूर्ण जिद्दीने देण्याचं काम केलेलं आहे. काही सुधारणा करायची असेल तेही देखील पुढच्या काळामध्ये करण्याचा नियोजित केलेलं आहे. आणि एकूण पूर्ण ताकदीने ही या या लोकसभेला सामोरे जाण्याची तयारी ही अगोदरच सुरुवात होती, पण अजून त्याला वेग आलेले आहेत. लोणावळ्यामध्ये आमचे नगरसेवक एकही नगरसेवक गेला नाही. पिंपरी चिंचवडमध्ये राहुल कलाटे त्यांच्यावर एक कोण व्यक्ती गेले, त्यानंतर दुसरा कुठचाही मोठा नेता पिंपरी चिंचवड किंबहुना मावळ लोकसभेतून गेलेला नसल्यामुळेच पक्षाची ताकद अजून मजबूत आहे. आणि आर आणि आता आदरणीय उद्धवजींना जो एक वेगळ्या पद्धतीचा लोकांचा जो एक आकर्षण आहे, लोकांच्या एक वेगळी त्यांच्याबद्दलची एक सहानुभूती आणि त्यांनी केलेलं काम आणि कार्य आहे, त्यातूनच निश्चितपणे ती सीट आम्हाला निवडून येऊ अशी आमची अपेक्षा आहे.
बरं, अजितदादांनी टीका केली. अजितदादा म्हणतात की मोदींशिवाय दुसरा कोण उमेदवार आहे लोकसभेसाठी, असा प्रश्न विचारतायत अजितदादा.
आता मला असं वाटते सहा महिने अगोदरचे भाषणं काढल्यानंतर त्यांचे काय भाषणं होते, आता ते काय बोलतायत, फार मोठे नेते आहेत, मी त्यांच्याबद्दल बोलणं उचित नाही, परंतु लोकच बघतायत आणि सोशल मीडिया आता एवढं पॉवरफुल झालेलं आहे, एवढे सोशल मीडियामधून असे लोक ज्यावेळी असे कुठचेही नेते प्रतिक्रिया देतात लगेच त्याचे पाठचे लोक स्वतः एडिट करून पाठवतात, तर मला असं वाटतं तेच त्याला उत्तर देतील.
शेवटचा प्रश्न, काही उमेदवार अ, स्पर्धेत आहेत का ज्यांची?
खूप इच्छुक उमेदवार आहेत, पक्षातून पण आहेत, इतर पक्षातून पण येणार आहेत.
या सर्वांची चाचपणी विशेषतः आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी, संजय राऊतजी, आम्ही सर्व ही मंडळी करतो. त्याची चर्चा वेगळ्या व्यासपीठावरती चालू आहे. पण आज एक झालं की जे उमेदवार देऊ त्याला आम्ही निश्चितपणे निवडून आणून देऊ अशीतली चर्चा आज साधक बदक झाली.
बरं, प्रकाश आंबेडकरांबद्दल काही चर्चा झाली, वंचित बद्दल काही चर्चा झाली, किती जागा वाटल्या जातील किंवा
एक एकवीस
नाही, मा आमच्या मावळच्या नंतर सर्व नेते बसले होते, पण त्याच्यातली चर्चा मला माहीत नाही.
काय ते सोबत येणार आहे, काय झालं?
नेतेच त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला देऊ शकतात.
एकवीस जानेवारीला आदित्य ठाकरे मावळ दौरा करणार.
एकवीस तारखेला आदित्यजींचा मावळ लोकसभाच्या माध्यमातून दोन आम्ही बैठका आणि सभा, छोट्या चौक सभा आणि मोठ्या सभा लावलेले आहेत आणि पुण्यामध्ये पण मोठ्या प्रमाणावरती कार्यक्रम घेऊन त्यांचा एकवीसचा दौरा आम्ही टेंटेटिव्हली प्लॅन केलेला आहे. आता फायनल व्हायची वेळ.
बडगुजरांसहित एकोणीस जणांची चौकशी आज पुन्हा एकदा सुरू आहे. दबाव तंत्र वापरलं जातं.
आमचं तर म्हणणं आहे की मग जर चौकशीच करायची असेल तर मग आम्ही केलेल्या आरोपांवरती का चौकशी होत नाही आहे? कालच संजय राऊत साहेबांनी जे फोटोज दाखवलेले आहेत त्याची चौकशी व्हायला पाहिजे. मग असं जर झालं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की बडगुजरनी तर स्वतःहून जाऊन पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी भेट दिली आणि सांगितलं की काय असेल तर माझ्याकडे, माझ्या बाबतीत तुम्ही चौकशी करा आणि सिद्ध करा. तर मला असं वाटते दूध का दूध पाणी का पाणी हे चौकशी जर निपक्ष रीतीने राजकीय हेतू न ठेवता जर केली तर दिसेलच.
आज अ, दिशा सालियन प्रकरणाची जी एस आय टी नेमलेली आहे त्यातल्या अधिकारी बदलावेत असं पत्र नितेश राणेंनी दिलेलं आहे. का त्यांना त्यांच्याच अ, कर्मचाऱ्यांवरती विश्वास नाही आहे का पोलीस कर्मचाऱ्यांवरती, त्यामुळे अशी मागणी केली?
अत्यंत दुर्दैवी आहे की कोणी लोक लोकप्रतिनिधी म्हणून घेऊन कोणाचंही म्हणणं आहे, पण एस आय टीचे अधिकारी कोण असावे का हे कोण ठरवणार? म्हणजे राज्याचे गृहमंत्र्यांवरती आणि उपमुख्यमंत्री ते त्यांचे नेते आहेत, ह्यांच्यावर तर त्यांचा विश्वास उडाला आहे का किंवा कमी होत चालला आहे का असा प्रश्न निर्माण होतो.
हां.